मीथ मीथ जाप जाप पाते पाते लगा। मी तुझ्या पाठीशी ऐकलं का खजिरा आणला <laughs> आम्ही स्वामी तुम्ही खजिरा आणला दाखवा ना आणि काय काय खजिन्यात का सांगा सांगा लवकर तुला पैसे हो। आजपासून या खै्याची जबाबदारी काय हो हो स्वामी भोपळा लाल भोपळा माई हसताय काय तुम्ही स्वामी माई ना सांगा ना अहो केवढा जड आहे हा भोपळा मदत करायची सोडून फिती फिती हसतायत काय करायचं भोपळ्याचं आता आजपासून आम्ही सांगेपर्यंत या स्थानावर फक्त लाल भोपळ्याची भाजी बनणार हा नक्कीच आमच्या विरोधात काहीतरी षडयंत्र करत येते मला उपळा आवडत नाही या बुवाला सगळं मनातलं कळत ना असं का वागतोय कपिले अग तू आमच्या करता अजून इतकी महत्वाची झालेली नाहीयेस भो पळा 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 भो पळा भोपळा भोपळा बाळाप्पा भाऊ आम्ही कोणाला पळापळा म्हणतायत तुम्हाला सांगत असतील मला मला का माई मी तर काहीच केलं नाही मग मला का पळापळा म्हणतील कपिले हा पोवा आंतर्यामी आहे सगळं कळलंय आम्हाला की काय कपिला माई अहो स्वामी कदाचित कुणाला तरी दुसऱ्याला सांगत असते स्वामी पळा पळा असं म्हणत कुणाला तरी स्वतःकडे बोलवून घेत असतील स्वामींच्या मनात काय आहे ना आपल्याला नाही कळायचं त्याचा अर्थ फक्त स्वामीच सांगू स्वामी शकतील